नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर एक गंगासागर नावाचं पाण्याचं टाकं बांधलं होतं. ज्या पाण्याच्या टाक्याचं वर्णन करताना कवी भूषणांनी खूप छान सुंदर छंद लिहिला. त्या छंदाला मराठी पद्यामध्ये रूपांतर रूपांतरित करण्याचं काम बाळक कोल्हटकरांनी केलं. तो छंद पुढील प्रमाणे आहे. जटा बांधुनी नटली धरणी विशाल पलाश वृक्षांच्या, लता तरुंना बिलगुन डुलती नाच चालतो छायेचा. कुठे बांधल्या जलाशयावर जिना शोभतो दगडाचा, विहार चाली त्या पाण्यावर चक्रवाक कधी हंसांचा. कुठे चंदन कुठे चमेली गंध दरवळी चाफ्याचा, लवंग वेली कुठे वेलची लक्षण पुरतो संख्येचा. असे वाटते कमल फुलांनी जन्म घेतला आजच उदरी गंगेच्या. वरती गंगा म्हणजे ही आकाशी गंगा, खाली सागर म्हणजे हा गंगासागर. वरती गंगा खाली सागर, वरचे तारे खाली येती, प्रतिबिंबांना रूपे पडती. म्हणून म्हणतो भूषण हे की आकाशाच्या गंगेहूनही गंगासागर भाग्याचा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला कसा वाटला छंद कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझ्या Shubham Bhosale या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.